आदर्श शिक्षक पुरस्काराने अर्जुन दळवी सन्मानित. पंचायत समिती शिक्षण विभाग उत्तर सोलापूर यांच्या वतीनं शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षातील उत्तर सोलापूर तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार शिवप्रभू माध्यमिक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील अकोले काटे येथील शिक्षक, सहशिक्षक व क्रीडा शिक्षक अर्जुन भीमराव दळवी यांना हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराचं वितरण मंगळवारी दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी सिंहगड इंजिनिअरिंग कॉलेज, केगाव येथे संपन्न झाला. या सोहळ्यासाठी उपस्थित जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख, माध्यमिक शिक्षण विभाग उपशिक्षण अधिकारी श्रीमती स्वाती हवेली, पंचायत समिती उत्तर सोलापूरचे गटविकास अधिकारी बाबासाहेब पाटील, वडाळागावचे सरपंच चेअरमन जितेंद्र साठे, गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, शिक्षण विस्तार अधिकारी बापूराव जमादार, प्राचार्य शंकर वडणे, संजय नवले या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी शिवप्रभू माध्यमिक प्रशाला अकोलेकाठीचे प्राचार्य शंकर वडणे, शरणप्पा लिगाडे, प्रभाकर धावणे, श्रीधर जाधव, विठ्ठल गव्हाणे, तुळशीराम घोडके, सुरेश आतकरे, अच्युत नागटिळक, ब्रह्मदेव मोठे, बोधराज गवळी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पुरस्कारप्राप्त अर्जुन दळवी यांचं कुटुंब तसेच नातेवाईक, मित्रपरिवार, तालुक्यातील सहकारी शिक्षक सारंग पाटील, किशोर गुंड, दत्तात्रय काळे, त्याचबरोबर लोंढे यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली. हा पुरस्कार वितरण सोहळा अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न झाला. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.